कळवण सुरगाणा विधानसभा मतमोजणीची तयारी प्रशासनाकडून पूर्ण. वीस टेबलावर होणार एकूण पंचवीस फेऱ्या. बघा सविस्तर कशी असणार मतमोजणीची प्रक्रिया. कळवण नाशिक दिनांक बावीस. एकशे सतरा कळवण सुरगाणा विधानसभा मतदारसंघांसाठी तेवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी मतमोजणी होणार असून मतमोजणीची संपूर्ण तयारी पूर्ण झाल्याची माहिती निवडणूक निर्णय अधिकारी यांनी दिली आहे. कळवण सुरगाणा विधानसभा सार्वत्रिक निवडणुकीसाठी मतदान दिनांक वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी सात ते सायंकाळी सहा या वेळेत शांततेत पार पडले. यात कळवण सुरगाणा मतदारसंघात अठ्ठ्याहत्तर पॉईंट त्रेचाळीस टक्के इतके विक्रमी मतदान झाले आहे. या मतदारसंघाची मतमोजणी तेवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी आठ वाजल्यापासून प्रशासकीय इमारत कोल्हापूर फाटा कळवण नाशिक महामार्गावर होणार आहे. त्यामध्ये एकूण वीस टेबलावर एकूण पंचवीस फेऱ्या मतमोजणीसाठी होणार आहेत. त्यापैकी चौदा टेबल बूथसाठी असतील तर पाच टेबल पोस्टल मतदानासाठी आणि एक टेबल सैनिक मतदानासाठी असणार आहे. या मतमोजणी प्रक्रियेसाठी एकूण सत्तर कर्मचारी, चार ए आर ओ, एक निवडणूक निरीक्षक असणार आहे. तसेच मतमोजणी कक्ष परिसरात पोलीस बंदोबस्त देखील मोठ्या प्रमाणात असणार आहे. तसेच मतमोजणीसाठी नियुक्त अधिकारी कर्मचाऱ्यांना मतमोजणी पासेस वितरित केले जाणार आहेत. पास शिवाय मतमोजणी केंद्रात प्रवेश दिला जाणार नाही. तसेच मतमोजणी केंद्रामध्ये मोबाईल व इतर इलेक्ट्रॉनिक उपकरणे घेऊन जाण्यास प्रतिबंध करण्यात येणार आहे. सदर मतमोजणी केंद्रामध्ये उमेदवार, त्यांचे प्रतिनिधी त्यांच्यासाठी स्वतंत्र व्यवस्था करण्यात आली आहे. तसेच पत्रकार बांधवांसाठी मतमोजणी केंद्राबाहेर मीडिया कक्ष तयार करण्यात आला आहे. फेरनिहाय मतमोजणीची आकडेवारी मीडिया कक्षामध्ये पुरवण्याची व्यवस्था करण्यात आली आहे. वरीलप्रमाणे प्रशासनाकडून कळवण सुरगाणा मतदारसंघाची मतमोजणी प्रक्रिया करण्यात येणार आहे. त्यासाठी निवडणूक निर्णय अधिकारी अकुनुरी नरेश व रोहिदास वारुळे यांच्या मार्गदर्शनाखाली ही मतमोजणी प्रक्रिया करण्यात आली आहे. उलगुलान न्यूज, कळवण सुरगाणा.